उपाय व तोडगे. कधीही एक दिव्याने दुसरा दिवा प्रज्वलित करू नये. कधीही संध्याकाळी तुळशीची पाने तोडू नये. खास करून संक्रांत, एकादशी, द्वादशी, अमावस्या, पौर्णिमा व रविवार या दिवशी तुळशीच्या रोपाला हात लावू नये. सोमवारी एकादशीच्या दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. त्यामुळे नारळ फोडल्याने देवांना मार लागण्याचे दोष आपल्याला लागतात. महिलांनी स्वयंपाक करताना हे नियम पाळले पाहिजेत. अन्न शिजवताना कधीही चव घेऊ नये, खाऊन पाहू नये. स्त्रियांनी सकाळी लवकर अंघोळ करावी, चप्पल न घालता अन्न शिजवावे आणि पहिली भाकरी गायी, पशु पक्ष्यांना खायला द्यावी. अन्न शिजवताना जळणार नाही याची काळजी घ्या. अन्न जळल्याने राहू ग्रहांचा कोप होतो. फुटलेल्या भांड्यात अन्न कधीही शिजवू नये, त्यामुळे रोग आणि गरिबी येते.